विश्व आदिवासी गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर बोरद दूरक्षेत्रात शांतता समितीची बैठक. मंगेश पाटील. विश्व आदिवासी गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक पाच ऑगस्ट रोजी बोरद दूरक्षेत्रामध्ये तळोदा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक घेण्यात आली. आठ ऑगस्ट रोजी बोरद येथे आणि ऑगस्ट दहा रोजी मोड येथे साजरा होणाऱ्या या दिनानिमित्त शांतता राखण्यासाठी तसेच आयोजनासंदर्भात या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी राजू लोखंडे यांनी आयोजकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. डीजेवर पूर्णपणे बंदी असून नियम मोडल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. त्याऐवजी आपली संस्कृती जपण्यासाठी ढोल ताशांचा वापर करण्याचे आवाहन त्यांनी केले. शांतता राखण्याची जबाबदारी आयोजकांवर राहील आणि मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडल्यास आयोजक जबाबदार असतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. मिरवणूक शांततेत दोन तासांत संपवावी आणि मिरवणुकीत कोणीही मद्यपान करू नये, कारण यात महिलांचा मोठा सहभाग असतो, असेही ते म्हणाले. या बैठकीत कॉम्रेड दयानंद चव्हाण आणि गुलाबसिंग गिरासे यांनी बोरद परिसरात वाढलेल्या चोऱ्यांच्या घटनांवर चिंता व्यक्त केली. त्यांनी दूरक्षेत्रात कायमस्वरूपी दोन पोलीस कर्मचारी नेमण्याची मागणी केली. यावर राजू लोखंडे यांनी रोज तीन पोलीस कर्मचारी उपस्थित राहतील असे आश्वासन दिले. या बैठकीला विश्व आदिवासी गौरव दिनाचे आयोजक कुणाल पाडवी यांच्यासह दयानंद चव्हाण, सुकलाल ठाकरे, गुलाबसिंग गिरासे, मंगेश पाटील, संजीव पेंटर, देवेंद्र ठाकरे, मगन ठाकरे, विजय मावची, अंबालाल वळवी, राणाजी भिलाव, रणजित वळवी, रतन वळवी यांच्यासह अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. बैठकीसाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Prakash Ahire, police head constable Bhimsingh Thakare, police constable Rajiv Jagtap, Tukaram Pawara यांनी सहकार्य केले.
या ठिकाणी साहेब नेहमी कोणी राहत नाही आपल्या या याला, तर मग आम आमची सर्व म्हणजे सर्वांच्या वतीनं सांगतो, इथं पोलीस कोणीतरी पाहिजे.
चौकीला.
कारण एक पोलीस असला, कारण इथं सत्तावीस खेडी चौदा पाडे आणि एवढा परिसर सांभाळण्यात काहीतरी घटना घडली तर तळोद्याला पळत जाणं ह्या काही गोष्टी, मग तोपर्यंत काहीतरी अतिप्रसंग होऊन जातो. तर याच्याकरता पोलीस कायम पोलीस, कारण तळोद्याला तुम्ही दोन तीन पोलीस इकडेच राहते आपले, तरी इथं पाच नेमले असतील, त्या दोन तीन तरी राहते.
दोन जण कंटिन्यू थांबतील, दोन जण थांबतील. नाही राहतील ना. काय होतं, काय टायमाला आहे ना, तिकडे पण ड्युटी असते, सगळं तुम्हाला
पंधरा
नाही साहेब, प्रत्येक वेळेस आम्ही शांतता
ऍडजस्ट करावं लागत असतं.
हा
कमिटीमध्ये हाच मुद्दा घेतो.
मागे एक घटना अशी
आणि
तुम्ही या गांभीर्य घेतलंय त्या गोष्टीवर,
घडली होती साहेब, चव्हाण साहेब होते तेव्हा मर्डर, बोरदमध्ये मर्डर, आणि चव्हाण साहेब एस पी ऑफिसला मिटिंगला होते.
मर्डर झाला
गाडी फोन केला साहेबांना, म्हणे मंगेश म्हणे पंधरा मिनिटात मी बोरदला पोहोचतोय.
आणि इथं पोलीस स्टेशनला कुलूप,
पुढे पाच दहा मिनिटं उशीर झाला, तेवढ्यात बाकी बाकी असं.
तेवढ्यात तर प्रॉब्लेम आला.
जे ह्या गोष्टीचं गांभीर्य घेऊन जेणेकरून आम्हाला दोन पोलीस कंटिन्यू ठेवा,
म्हणजे
नाही राहतील ना तुमच्या.
कारण कसं बी केलं साहेब
जे नाही दोघं ठेवा.
आता नवीन लोक दिले चांगले होत करू आणि अनुभवी माणसं दिलेले, म्हणजे ते तुमच्या काय अडी अडचणी असेल इथल्या इथं तुम्हाला बऱ्यापैकी येऊन जाईल.
आणि कसं बी केलं साहेब. बरोबर.